आणि दुसरं नाव ते म्हणजे पवार साहेबांचं नाव. गेले अनेक वर्षामध्ये अनेक शतकं, अनेक अनेक दशकं ज्यांनी महाराष्ट्राच्या राजकारणामध्ये महत्त्वाची भूमिका बजावली आणि खऱ्या अर्थानं इतक्या वर्षामध्ये महाराष्ट्र जो आज प्रगतीपथावर आहे, मग तो कृषी क्षेत्रामध्ये असू दे, औद्योगिक क्षेत्रामध्ये असू दे, शैक्षणिक क्षेत्रामध्ये असू दे, महाराष्ट्र इतके वर्ष भारतामध्ये ज्या प्रमुख अग्रणी राज्यामध्ये राहिला त्यामध्ये महत्त्वाचा जो वाटा आहे तो पवार साहेबांचा. आज देखील देशाच्या राजकारणामध्ये कोणत्याही पक्षाचे पदाधिकारी असेल, सत्ता कोणत्याही पक्षाची असू दे, कोणत्याही राज्यात असू दे, एखादं मोठं अनिष्ट येतं एखाद्या राज्यावर किंवा देशावर एखाद्या अडचणीचा विषय येतो, त्यामुळे त्यावेळेला नक्कीच त्या त्या ठिकाणचे राजकारणी, त्या त्या ठिकाणचे प्रमुख मंडळी ही नेहमीच पवार साहेबांचं मार्गदर्शन घेत असते. पवार साहेबांच्या विषयी जर बोलायचं झालं तर आपल्या सर्वांनाच माहिती आहे की चौऱ्याऐंशी वर्ष वर्ष देखील एखाद्या तरुणाला देखील लाजवतील अशा प्रकारचं कर्तृत्व, अशा प्रकारचं काम करणारं राजकार राजकारणातली जी काही राजकारणामध्ये मला वाटतं अशा प्रकारचं एवढ्या एवढ्या वयात काम करणारं एकही नेतृत्व आपल्याला पाहायला मिळत नाही. विशेषतः आज देखील ज्या राजकीय घडामोडी ज्या घडल्या या घडामोडींमध्ये देखील आज देखील एखाद्या दीपस्तंभा, एखाद्या खंबीर नेतृत्वाप्रमाणे जे उभे आहेत आणि पराजय, विजय किंवा ज्या काही गोष्टी घडल्या राजकारणामध्ये त्याची कुठेही खंत व्यक्त न करता खूप चांगल्या पद्धतीने आज पवारसाहेब काम करतायत. परवाच्या विधानसभेमध्ये, लोकसभेमध्ये खूप चांगल्या प्रकारचे यश पवारसाहेबांच्या नेतृत्वाखाली महाविकास आघाडीने मिळवलं, परंतु परवाच्या विधानसभेमध्ये आपल्याला अपयश आलं, परंतु हे अपयश आल्यानंतर कुठेही खचून न जाता, कुठेही व्यथित न होता दुसऱ्या दिवशी साहेब पवार साहेब हे यशवंतराव चव्हाणांच्या समाधीवर त्या ठिकाणी पोहोचले आणि खऱ्या अर्थानं यशवंतराव चव्हाणांनी जे जो राजकारणाचा पायंडा खणून दिला आहे, जो मार्ग दाखवला आहे, पुन्हा काम करायचं आणि पुन्हा महाराष्ट्र उभा करायचा, पुन्हा संघटन उभं करायचं, अशा विचारानं पवार साहेब काम करतायत. आणि मग अशा एवढ्या मोठ्या भव्य अशा या नेत्याला वाढदिवसाची शुभेच्छा द्याव्या म्हणून मी या कार्यक्रमाला पोहोचलो. आणि खरोखर मी यादव साहेबांच्या सर्व सहकाऱ्यांना नक्कीच धन्यवाद देईन की एक चांगला चांगला कार्यक्रम, चांगला उपक्रम आपण या ठिकाणी करताय. यादव साहेब देखील पवार साहेबांच्या मार्गदर्शनाखाली काम करत असताना पराजयान खचून न जाता दुसऱ्या दिवसापासून संपूर्ण तालुक्यामध्ये, संपूर्ण मतदारसंघात ते काम करतायत. आणि नक्कीच येत्या काळामध्ये आपण अनेक राजकारणामध्ये आज अनेक उलथापालथी होत आहेत, अनेक बावड्या आपण या ठिकाणी ऐकतोय, परंतु मी या पवार साहेबांच्या वाढदिवसाच्या औचित्याने नक्की आपल्याला सांगेन, यादव साहेबांना भाईंना सांगेन की या तालुक्यामध्ये आपण नक्कीच महाविकास आघाडी म्हणून खंबीर उभं राहू आणि येणाऱ्या सर्व निवडणुका आपण चांगल्या ताकदीने निवडू आणि पुन्हा जिंकू असं या ठिकाणी आपल्याला सर्वांना सांगू इच्छितो. पवार साहेबांच्या आज वाढदिवसानिमित्त आपण हे नक्की घेऊन झालं पाहिजे की जिद्द आणि चिकाटीने पुन्हा लढण्याची उमेद देणारा हा नेते जे आहेत पवार साहेब, त्यांच्या हा गुण घेऊन आपण सर्वांनी पुढे काम करूया असं या ठिकाणी व्यक्त करतो. मी शिवसेना बाळासाहेब शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे या पक्षाच्या वतीनं प-, प-, वतीनं पवार साहेबांच्या वाढदिवसानिमित्तानं या ठिकाणी शुभेच्छा व्यक्त करतो आणि आई भवानीला चरणी प्रार्थना करतो की पवार साहेबांना उदंड आणि निरोगी आयुष्य देवाची प्रार्थना व्यक्त करून या ठिकाणी थांबतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.
नक्कीच विनोदजी, आपला पराभव जरी झाला असला तो पराभव कोणालाही पचलेला नाही आणि आपला विजयच आपण संपादन केलेला आहे. कारण ज्या परिस्थितीतून आपण गेलो त्या परिस्थितीतून जरी आपला विज पराजय थोडा थोडक्या मताने जरी झाला असला तरी आपली एकसंधता, आपली एकजूट ही नक्कीच भविष्याच्या दृष्टीने चांगली राहील अशी ग्वाही देखील आपण या ठिकाणी या वाढदिवसाच्या निमित्तानं देतो. यानंतर प्रशांतजी यादव साहेब आपलं मनोगत व्यक्त करतील, त्यानंतर सत्कार कार्यक्रम होईल, त्याच्यानंतर चहापानाची व्यवस्था या ठिकाणी केलेली आहे. तर मी प्रशांतजी यादव साहेब, एक उच्च मनोधैर्याचा व्यक्ती जो आपल्या समोर आपलं मनोगत व्यक्त करतोय.
देशाचे नेते आदरणीय पवार साहेब यांच्या चौऱ्याऐंशीव्या वाढदिवसानिमित्त राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाच्या वतीनं.